मला वाटतं आज आम्ही फक्त सगळे मिळून आमच्या एका नावाची घोषणा आम्ही करणार आहोत. सगळ्यांच्या चर्चा झाल्या आणि चर्चामध्ये परिवर्तन महाशक्ती, आघाडी पण नाही, युती पण नाही, आमची परिवर्तन महाशक्ती म्हणून आता आम्ही समोर जाणार आणि इथून इकडे आता सगळा कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. इतरही काही संघटनेला याचं असेल लहान मोठ्या, त्या संघटनेसाठी आमचं दालन सव्वीस तारखेला संभाजीनगरला उघडं राहील. त्याचा व्यवस्थित पत्ता दिला जाईल. त्या पत्त्यावर ज्या ज्या काही लहान संघटना राहिल्या असेल या महाशक्तीमध्ये ज्यांना ज्यांना सामील व्हायचं आहे, आमचे जो विचाराचा आणि मुद्द्याचा अजेंडा आहे त्यांना ज्यांना सामील व्हायचं असेल त्यांनी त्यांनी संभाजीनगरला सामील व्हायसाठी यायचं आहे. पुढील राजूभाऊ वगैरे.
परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला एक सशक्त पर्याय द्यायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. या परिवर्तन महाशक्तीचं नेतृत्व सामुदायिक असेल, एक समन्वय समिती असेल, त्या समितीमार्फत अंतिम निर्णय घेतले जातील. बच्चूभाऊंनी सांगितलं त्या पद्धतीनं सव्वीस नोव्हेंबर पर सव्वीस सप्टेंबरपर्यंत ज्यांना ज्या सामाजिक संघटना असतील, कदाचित त्या रजिस्टर नसतील परंतु सामाजिक क्षेत्रात काम करत असतील, त्या सामाजिक संघटना असतील किंवा छोटे मोठे पक्ष असतील, चळवळीतले घटक असतील, या साऱ्यांना बरोबर घेऊन एक सामान्य माणसाला पर्याय म्हणून महाराष्ट्राचा सातबारा काय कुणाला आमदान दिलेला नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये एक आश्वासक चेहरा या महा परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. स्वच्छ चारित्र्य, स्वच्छ हात असलेलाच असा चेहरा असणार आहे आणि त्यासाठी ज्या ज्या घटकांना महाराष्ट्रातलं अगदी खालच्या दर्जाला गेलेलं जे राजकारण आहे ते पसंत नसेल, गेल्या पाच वर्षामध्ये महाविकास आघाडीचे अडीच वर्ष आणि महायुतीचे अडीच वर्षे अनुभवलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांना या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा जो ऱ्हास झालेला आहे ते पसंत नसतील नसेल त्यांनी या परिवर्तन महाशक्तीमध्ये सामील व्हावं.
परि हां परिवर्तन महाशक्ती या नावाने एक महाराष्ट्र, एक सुसंस्कृत महाराष्ट्र, एक वेगळा पर्याय या परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही पुढे येत आहोत.
लोक अस्वस्थ झालेले आहेत, जनता अस्वस्थ झालेली आहे. जनतेला एक वेगळा पर्याय पाहिजे आहे जो खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात घडवू शकतो. या पंच्याहत्तर वर्षात आजही आपण त्या मूलभूत प्रश्नावरच आपण चर्चा करीत आहोत. आपण जर पाहिलं तर एका गावात गेलं तर तुम्हाला नेहमी एक छोटं गाव आणि एक मोठं गाव पाहायला मिळेल. मोठं गाव म्हटलं तर बुद्रुक, छोटं गाव म्हटलं तर खुर्द. आणि तशीच आज राजकीय परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. म्हणजे Shiv Sena Budruk, Shiv Sena Khurd, N C P Khurd, N C P Budruk. आणि लोक संभ्रम आहेत की हेच सत्तेत असतात, हेच विरोधात असतात आणि त्याच मूलभूत प्रश्नावर आजही आपण चर्चा करीत आहोत. आणि म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की एक चांगला पर्याय जनतेला आणून देऊ आपण. आणि म्हणून बच्चूभाऊ आणि सर्व नेत्यांनी, राजू शेट्टी साहेब आणि सर्व नेत्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की येत्या सव्वीस सप्टेंबरला संभाजीनगरमध्ये आम्ही अनेक घटकातल्या लोकांना ज्यांना ज्यांना आपल्या आमच्याबरोबर यायचं आहे त्यांनी येण्यासाठी आम्ही त्यांना निमंत्रण केलेलं आहे, आव्हान केलेलं आहे. मी तर त्याच्या पलीकडे जाऊन सांगू इच्छितो की आमच्यावर असणारे मनोज जरांगे पाटील सुद्धा जे सामान्य गरीब मराठ्यांसाठी लढतात, रत्नराज आंबेडकर असतील आणि आणि बरेच सगळे लोक असतील, आपण सगळेजण एकत्र येऊया आणि महाराष्ट्राला एक चांगला पर्याय देऊया असं मी सगळ्यांना विनंती करतो.